बघा मित्रांनो, हे तुम्ही गेट बघता ते अस्तित्व, हे 350 रुपये, 2000. याच्यामध्ये कलर किती आहेत? ओके, 950.
ते 2500.
अच्छा, 2500. एक गोटी सोडा आहे ना, 50ला 2. हे बघा, हे बघा, 70 रुपयाला. ही कोणती आहे?
400 रुपये.
ही 400.
1000 रुपये.
अच्छा, 1000 रुपये.
किंवा तुम्ही कंटिन्युअस पण स्लाइटली ऑन रुपये. Night lamp, study lamp, emergency.
1500. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी अस्तित्व एक्झिबिशन मध्ये आणि हे एक्झिबिशन चालू आहे दादर वेस्टला छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोरच आहे ना, BMC ground मध्ये चालू आहे. आणि याची शेवटची तारीख आहे 24 डिसेंबर, सकाळी आहे ना 10ला चालू होतं ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, हे तुम्ही गेट बघता ते अस्तित्व, खूपच सुंदर असा गेट आहे आणि तयारी चालू आहे अजून, कारण की आजचा आहे ना पहिला दिवस आहे. चला आपण आज जाऊया. आणि हे बघा, हे बॅनर बघता ते तुम्ही, हे बघा, इकडून सुरुवात होते एक्झिबिशनची. हे बघा, इकडे ना शिवकालीन आहे ना शस्त्र ठेवलेले आहेत. हे बघा, त्याची खाली माहिती दिलेली आहे. हे बघा, महाराजांचा जुना फोटो आहे, खूप सुंदर. हे बघा, इकडे भाले आहेत.
तसं मला सांगायचं आहे की फायनान्सर फिनान्सर सगळं मी सेट करणार.
आता हे बघा, इकडे हे आहे सगळ्यात पहिले स्टॉल आहे. हा बघा, हा लेदरचा स्टॉल आहे आणि यांचा ना हँडमेड आहे लेदरचं. हे बघा, प्युअर लेदर मध्ये आणि शूज आहेत. हे बघा, स्टार्टिंग काय प्राइस आहे शूजची?
1000 पासून स्टार्ट.
हे बघा, 1000 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे आणि हे लोक आहे ना बनवून पण देतात. आणि हे बघा, ही यातली चप्पल आहे, डॉक्टर चप्पल आहे, ही 500 रुपयाला आहे. खूप सुंदर सुंदर असं पॅटर्न आहे बघा. हा आहे ना 1200 रुपयाला आहे. बघा मस्त. हा पण एक प्लेन मध्ये.
हे एक सँडल आहे.
हे बघा, ही एक सँडल आहे. ही कितीला आहे दादा? ही 1100 रुपयाला आहे. हे बघा, हा पण एक पॅटर्न मस्त आहे, डबल लेअर आहे ना.
डबल डबल हा डबल.
ही कितीला आहे?
नागरा आहे.
कितीला आहे?
ही
अच्छा, 1200 रुपयाला आहे.
हे नागरे आहे.
ओके, ही 1100 रुपयाला आहे. अच्छा, आणि हा बघा, हा इकडे एक प्रोडक्ट आहे. हे बघा, कोकणी प्रोडक्ट आहे, मोदक पीठ आहे आणि कोकम आहेत आणि मसाल्यात पण आहे. हे बघा, नाचणी पीठ आहे आणि बेळगावचं आहे बघा, कुंदा आहे, खरवस आहे.
बेळगावचं कोणता आहे? खरवस आहे.
कसा गुळाचा आहे ना?
गुळाचा. हा, 140 रुपये पाव किलो.
किती रुपयाला आहे खरवस? 140 रुपये पाव किलो. आणि हे 150 रुपये पाव किलो कुंदा.
हा कुंदा 150 रुपये पाव किलो. हा पाव किलो येतो.
हा पाव किलो आहे ना?
हा,
चालेल.
आणि आपले सगळे मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहेत.
अच्छा, मेथी लाडू आणि डिंक लाडू.
डिंक आणि तुपातले चांगले.
ओके, तुपातले. काय प्राइस आहे याची मेथी लाडू?
100 रुपयाला बॉक्स आहे.
100 रुपयाला आणि हे 100 रुपयाला.
हे 100 रुपये बॉक्स.
चालेल, thank you. चालेल, सगळं होममेड आहे ना?
सगळं होममेड आहे.
ठीक आहे, चालेल. हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे बघा पादुका आहेत. काय प्राइस आहे तरी याची? अच्छा, 250 रुपये. आणि ही मोठी
ये 550, 550, ये 350,
550. अच्छा, 550 रुपयाला आहे. हे 350 रुपयाला आहे. आणि हे
ये भी 550, 550.
पण 550. हे मॅग्नेटमध्ये आहे का स्वामींचं?
नाही नाही, हे सगळं हाताने बनवलेलं आहे.
अच्छा, कितीला आहे?
हे सगळं कोरीव. हे 200ला आहे हा पूर्ण सेट.
हा 200ला आहे.
हा सेट आहे हा स्वामींचा.
आणि अच्छा, सेट आहे का पूर्ण हा?
मागे तुम्ही स्टिक करू शकता, दरवाजावर लावायचं.
अच्छा, हे कितीला आहे?
हे अगदी 20 रुपयापासून आहे इकडे.
20 रुपये.
हा, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 असं आहे रेट. हे सगळ्या हळदी कुंकाच्या वस्तू आहेत आणि अगरबत्ती आहेत.
चालेल. हे कितीला आहे?
या 1100ला हा सेट आहे.
1100ला सेट आहे.
हा, हे ना पूर्ण हाताने बनवलेलं आहे.
1100ला काय काय येतं?
पूर्ण याच्यामध्ये वाट्या आहेत ह्या.
हे आहे.
अच्छा, अशा 3 वाटी आणि प्लेट 1100 रुपयाला सेट.
हा सेट 1100 रुपये.
चालेल,
हे पूर्ण वर्क केलेले आहे हाताने.
सुंदर वर्क केलेलं आहे. Thank you. हा समोर स्टॉल आहे आणि इकडे बघा ब्रेसलेटचं आहे.
नाही नाही, आम्ही इकडे गेलो.
काय प्राइस आहे ब्रेसलेटची?
हा बोला ना. हे 50 वाले, हे 50 वाले वरचे, हे 30 वाले.
अच्छा, हे 30 वाले आहेत खालचे आणि हे 50 वाले आहेत वरचे. आणि इयरिंगची काय प्राइस आहे या?
इयरिंग्सचे वरचे 150 आणि खालचे 50.
अच्छा, हे 150 रुपयाला आहे आणि खालचे ते 50 रुपयाला आहे. हा बघा, हा एक साड्यांचा स्टॉल आहे. आणि काय कारवी?
येस.
ओके, काय स्टार्टिंग?
माझ्याकडे हँडलूम साडीज आहेत.
अच्छा, हँडलूम साड्या
स्टार्टिंग रेंज 1800 पासून आहे.
1800 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
हे इरकलमध्ये आहे.
इरकलमध्ये आहे का?
येस, ही हे लालचू आहे.
कितीला इरकलमध्ये?
ही 2000.
अच्छा, 2000. याच्यामध्ये कलर किती आहेत?
हे
ओके. अच्छा, एवढे कलर आहेत.
खणाची पण आहे. खणामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स अवेलेबल आहेत.
खानाची कितीला आहे?
खणाची 1500.
1500.
आणि हे सगळे हँडलूम आहेत. हे काथावर्कचे आहे.
हे हँडलूम आहेत. हे कातावरची कितीला आहेत?
काथावर्कचे 3900 पासून स्टार्टिंग आहे आणि डिपेंड त्याच्यावरती वर्क किती आहे त्याच्यावर वर्कवरती डिपेंड आहे.
3900 पासून. अच्छा, वर्कवरती डिपेंड आहे.
महेश्वरी आहे काथा.
हे महेश्वरी ते कितीला आहे महेश्वरी?
येस, याची सुद्धा 3900 पासून.
3900 पासून सुरुवात आहे.
काथाचे ब्लाऊज पीस आहेत. हा कुर्ता फॅब्रिक आहे काथाचा.
कुर्ता फॅब्रिक आहे. कितीला आहे हा काताचा कुर्ता फॅब्रिक?
1400.
1400. आणि ब्लाऊज पीस
ब्लाऊज पीस 500.
500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. चालेल, thank you. हा बघा, हा एक स्टॉल ज्वेलरीचा आहे. काही याच्यात इयरिंग्स काय प्राइस आहे?
हे 350 आहे.
350.
हां, तू यूट्यूब करतो का?
हो, हे 350च्या रेंजमधले आहेत का?
हां, 350, 200 असं वेगवेगळे आहे.
अच्छा, 350, 200.
माझं स्टुडिओ लालबागला आहे.
ओके. आणि हे हँडमेड आहेत ना?
हां, हे हँडमेड आहेत. ह्याची 180 वगैरे अशी कॉस्ट आहे.
अच्छा, 180 रुपये ते. आणि हे रिंग?
ची रेंज सगळी 300, 350च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, 300 350च्या रेंजमध्ये.
आणि आपण हाताने नथी पण बनवतो.
नथी आहेत काय?
हो, मी हाताने बनवते.
कितीला आहे ती नथ?
हे सगळे 500 पासून चालू होतात हँडक्राफ्टेड.
एक मिनिट हा, एक बघू. अच्छा, हे 500 रुपयापासून सुरुवात आहे काय?
हां.
म्हणजे हाताने बनवले आहेत तुम्ही?
हो.
Thank you.
Blouse पण
कुठे ब्लाऊज? तो छान आहे, तो जरा जवळून मला दाखव.
मला दाखव ना.
काय प्राइस आहे त्याची?
7000, पण तो कस्टमाइज करून भेटेल.
अच्छा, बघा, 7000चा ब्लाऊज. सुंदर, म्हणजे कस्टमाइज पण करून मिळेल ना? आणि हे काय आहे? कॉटसेट
हां, साडीपासून बनवलेलं आहे.
साडीपासून बनवलेलं आहे. काय प्राइस आहे याची कॉटसेटची?
ह्याची 5500 मेकिंग असते.
अच्छा, मेकिंग 5500 रुपये.
3 piece suit.
3 piece सूट आहे ना? छान.
माझा नंबर सांगू का?
हा, ठीक आहे, सांग मग.
तर माझं स्टुडिओ लालबागला आहे. ब्रायडल कस्टमायझेशनपासून सगळं रिवॅम्पिंग करतो आपण. इवन ज्वेलरी पण आपण स्वतः बनवतो. जर तुम्हाला फ्युचरमध्ये कधी गरज असेल तर 9137541684 कॉन्टॅक्ट करा. Thank you.
आणि हे बघा,
ठीक है, चलेगा.
आई आशीर्वाद असू द्या आई. हे बघा, खूप सुंदर असं हे.
नाही घ्या.
हे बघा, आता हे आपण सगळे स्टॉल कव्हर करणार आहे. हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे, हा पानचा स्टॉल आहे. आणि इकडे तुम्ही बघता ते बघा, डेकोरेटिव्ह सिस्टीम आहे. हा बघा, खूप सुंदर हा स्टॉल आहे. हे बघा महाराजांचे, अरे वा, सुंदर आहे लाईट मध्ये फ्रेम, खूप छान.
Thank you sir.
काय प्राइस आहे दादा याची?
950. 950.
950. सुंदर आहे. आणि ही दादा?
सगळे सगळे.
अच्छा, 950. ओके, बघा 950च्या रेंजमध्ये ही पण खूप सुंदर आहे. ही किती आहे दादा? हे पण 950?
नाही, ही 1050.
अच्छा, ही 1050ची. ओके, 1050 आहे बघा. आणि हे दादा?
हे सगळे 950.
हे पण 950.
हो.
आणि हे दादा?
हे 550 रुपये.
550.
Without light.
अच्छा, विदाऊट लाईट आहे ना हे. आणि हे?
ते 150 रुपयांना.
हे 150 रुपये.
हां.
अच्छा, मागे असं एक भिंतील.
भिंतीला लावू शकता, कारमध्ये डबल टेप आहे, लावू शकता.
ओके. आणि याची काय प्राइस आहे इकडे?
हे सगळे ब्रोच आणि किचन सगळे 100 रुपयांना आहे.
100 रुपयाला.
हो.
ब्रोच आणि काय किचन आहेत.
किचनचं.
अच्छा, thank you दादा.
हे फ्रीज मॅग्नेटमध्ये आहे.
अच्छा, ते फ्रीज मॅग्नेट आहे.
हो हो.
कितीला आहे ते फ्रीज मॅग्नेट?
हे 150 रुपये.
दाखवा. 150 रुपयाला आहे.
हो.
सुंदर आहे दादा. तो Number तो आहे ना तुमचा खालचा?
Thank you. हो हो.
ओके, चला, thank you दादा.
Thank you.
हा बघा, हा सेकंड स्टॉल आहे. हे बघा, इथं मालवणी प्रोडक्ट आहे ना सगळे.
हा, मालवण.
कसं आहे कोकमची काय प्राइस आहे?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो आहे. आणि हे तांदूळ?
140.
140 रुपये. हे काय आंबा खोबरेवडी?
हा,
आंबा खोबरवडी आहे.
कितीला ही आंब्याची?
70 रुपये.
70 रुपये. ही पण 70 रुपये ना?
हो हो, 70.
ही गुलकंद आहे.
हा, बोल.
गुलकंद आहे. ती साधी खोबरावडी आहे.
ही साधी खोबरावडी, ही पण 70 रुपये. अच्छा, 70 रुपयाचे पॅकेट आहे.
हा, 70 रुपये किलो.
ही कोणती खोबरावडी?
हे मालवणी खाजा आहे, 50 रुपये.
खाजा कितीला आहे मालवणी? 50 रुपये.
फडके लाडू आहेत 70 रुपये.
70 रुपये.
बारीक शेव
कितीला आहे?
70 रुपये. लाडू सगळे 70 रुपये.
70 रुपये. अच्छा, लाडू 70 रुपये.
शेंगदाणा लाडू 70 रुपये.
पोहे 60 रुपये.
पोहे 60 रुपये ना?
कडक बुंदी लाडू आहेत 70 रुपये.
70 रुपये.
हे आपल्या घरगुती आगाळ आहे 150 रुपये 1 लिटर.
चालेल. आगळ कितीला आहे दादा? 150 रुपये 1 लिटर.
हा, फुल पॅक आहे, एकदम घरगुती आहे एकदम.
चालेल, thank you दादा. हा बघा, इकडे हा स्टॉल आहे, लाकडी खेळणीचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे सगळे लाकडी खेळणी आहेत. काय प्राइस आहे याची?
तो 200चा आहे.
200 रुपये. आणि हे
ते 475चे.
475.
475, 375.
अच्छा, हे 375. अच्छा, ही गाडी?
त्याची प्राइस खाली.
अच्छा, 675.
आणि कशी मजबूत आहेत ना सगळे खेळणी.
हो, सगळी लाकडी खेळणी आहेत, छान आहे. हे पण मस्त आहे. हा, हे पण छान आहे. हे कितीला आहे?
ते पाठीमागे
300.
आणि वन पीस मध्ये बनवलेलं.
हा, एकाच पीस मध्ये ना, हे वन पीस मध्ये बनवलं, सुंदर आहे.
ते 275चं आहे, ते दुसरं आहे ते 275.
कोणतं हे? अच्छा, 275.
ते कसं नॉर्मल पण
शकतो आणि मुलं कंटाळली तर मग मॅग्नेट पण देऊ.
मॅग्नेट पण आहे. अच्छा, thank you. आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे, हा मसाल्यांचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे मसाले आहेत. हे बघा, फिश रसा मसाला, हा मसाल्यांचा स्टॉल आहे. आणि हे बघा, इकडे हा एक कंदी पेढे आहेत ना, कसे आहेत ताई हे?
हा, 130 रुपये, 150,
130 रुपये आणि हे 150 रुपये.
150 रुपये.
आणि
ते पण 150च आहे.
हे पण 150.
तेच द्या.
Thank you. हा,
या मॅडम, टेस्ट करा.
हे बघा, हा स्टॉल आहे लोणच्याचा स्टॉल आहे ना.
सर, रेडी टू ड्रिंक आहे, आल्या लिंबूचं सरबत.
अच्छा, आलं लिंबूचं सरबत कितीला आहे?
20 रुपये सर.
20 रुपयाला.
हो हो हो, फ्लेवर आवळा आहे, कैरी पण, आंबा.
अच्छा, फ्लेवर आहेत काय? एक कैरी पन्ने, मँगो आहे आणि कोकम आहे. आणि लोणच्याची काय प्राइस आहे?
लोणची वेगवेगळी आहेत. हे मोरावळा आहे 60 रुपये.
हा कोणता आहे?
मोरावळा.
मोरावळा 60 रुपयाला.
हो की हो, किसलेला मोरावळा.
अच्छा, मेथंबा हा कितीला आहे?
मेथांबा आहे. हो, 70 रुपये.
70 रुपये. अच्छा,
आंबे हळदीचं आहे, मुरंबा आहे, आंब्याचं लिंबू आहे, कैरी चुंदा,
कैरी मुरंबा आहे बघा, हे आंबा लोणचं आहे, आंबोशी आहे,
गोड लिंबू आहे उपवासाचं.
मिरचीचं आहे, गोड लोणचं आहे बघा. उपवासाचं आहे ना हे?
होय होय. ही फणसाची बर्फी आहे.
अच्छा, फणसाची बर्फी आहे.
हो, 160 रुपये पाव किलो.
कितीला दादा ही? 160 रुपये पाव किलो.
हे तळलेली अळूवडी आहे, तयार तयार,
हा, ही आळूवडी तळलेली आहे. ही कितीला?
100 रुपये 200 ग्राम.
100 रुपये. 200 ग्राम 100 रुपये.
हो हो.
चालेल, thank you दादा.
मिसळ आहे, मिसळ ग्रेव्ही आहे तयार,
अच्छा, मिसळ ग्रेव्ही पण आहे बघा, 250 ग्राम आहे. कितीला दादा ही?
ही 120 रुपये.
120 रुपये. चालेल, thank you दादा. हा बघा, स्टॉल नंबर 8 आहे ना.
8 नंबर.
हा बघा, हा स्टॉल नंबर 9 आहे. हा मुखवासचा स्टॉल आहे. हा बघा, इथं सगळं असं मुखवास आहे बघा. कितीला आहे?
बावडी 20ला एक.
20ला एक आहे ना. आणि हा बघा, हा स्टॉल नंबर आहे की 10 आहे.
ते 1850.
हो. कसं आहे दादा ते सेट कितीला आहे हा?
चांगलं आहे ना? ते 2500.
अच्छा, 2500. एक ग्लास, एक चमचा आणि 2 वाटी. कोणते आहे?
ब्रास.
ब्रासमध्ये आहे काय?
हो.
2500चं आहे. आणि कढई
कढई 1690.
ही 1690. आणि मोठी
मोठी
हे पण कशामध्ये आहे?
ते पण ब्रास.
हे पण ब्रासमध्ये आहे.
मोठी 1950 आहे.
अच्छा, मोठी 1950.
हा, ते एलिफंट.
कितीला आहे? छान आहे पण.
ते 1850.
अच्छा, 1850. आणि हे काय आहे?
ते मोदक पात्र.
अच्छा, मोदक पात्र. त्याची काय प्राइस आहे मोदक पात्राची?
खूप काही आहे इथं. मोदक पात्र आहे आणि मोदक पात्राची प्राइस आहे अच्छा 5650.
5600.
हे कशामध्ये आहे पण?
हे कॉपर.
कॉपरमध्ये आहे ना? अच्छा, thank you. हा हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे पण आहे बघा, खाजा आहे आणि स्लाइस आहे मँगोचे. कितीला आहे, काय प्राइस आहे?
100 रुपये.
100 रुपये. आणि लाडू
लाडू 70 रुपये.
हे 70 रुपये. खाजा 60 रुपयाला खाजा आहे.
60 रुपये.
आणि इकडे लोणचे आहेत, हे बघा, हे लोणचे आहेत आणि हे ज्यूस आहे आणि हे लाडू आहे. हा कितीला आहे?
लाडू आहेत. हे 1 किलो आहेत.
1 किलो.
हां, 900 रुपये किलो आहेत.
किती?
900 रुपये किलो.
अच्छा, 900 रुपये किलो आहे. आणि हे पाव कितीला आहे पाव?
हे पाव किलो आहेत. 200, 750, 225.
225 पाव. बांगडा 100 रुपये. 100ला किती आहेत?
5 आहे.
5 आहेत ना? चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे, हा मला वाटतं किती आहे, 12 आहे ना?
12 12.
12. आणि हे बघा इकडे काय आहे, गोटी सोडा आहे ना?
हे गोटी सोडा आहे.
5 प्रकारचे फ्लेवर आहे.
अच्छा, हे बघा 5 प्रकारचे फ्लेवर आहे आणि एक पीस 50 रुपयाला आहे.
हा.
सगळे गोटी सोडा आहे आणि फ्लेवर बघूया. हा कोणता निळा फ्लेवर?
हे ब्लूबेरी.
ब्लूबेरी आहे ना हा?
हे ब्लूबेरी आहे, बबल गम आहे.
अच्छा, हा बबल गम आहे.
हे पेरूच आहे.
हा पेरू आहे ना?
काला खट्टा.
अच्छा, काला खट्टा, फ्रूट बियर. आणि इकडे थंड पण मिळेल ना प्यायला?
हो, थंड आहे, पाण्याची सोय आहे.
अच्छा, पाण्याची सोय आहे. ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा, हा एक स्टॉल आहे फूडचा आहे, पण आता तो चालू होतोय. अच्छा, हे बघा, इथं साबुदाणे वडे आहेत. हा मेनू आहे तुमचा ना?
बॅक साईडला पण आहे.
अच्छा, हे बघा, हा मेनू कार्ड आहे. चला, thank you. Akshay Kamble. हो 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 हो. हे बघा, इकडे आहे शेगावची कचोरी आहे आणि खिच्चा पापड आहे. कसे आहे दादा शेव?
50ला 2.
50ला 2. 50ला 2 आहेत. आणि हे बघा, ही मटकी मिसळ आणि खरवस आहे. खरवस कसं आहे?
150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव किलो गुळाचा.
गुळाचा.
आणि साखरेमध्ये केसरचा कितीला आहे?
तो पण
ते पण 150 रुपये. आणि मिसळ कशी आहे?
100 रुपये.
100 रुपये.
पुणेरी मटकी मिसळ.
पुणेरी मटकी मिसळ ना? चालेल. आणि बघा, इकडे हा स्टॉल आहे, भेलचा स्टॉल आहे. हा बघा, हा मॉजिटोचा स्टॉल आहे. मॉजिटोच्या स्टॉलला गर्दी जास्त आहे मला वाटतं.
हे आमचे दर नेहमीच आहेत, म्हणजे आपण पुढचं खाद्य.
काय इकडे
वॉफल्स आहेत,
बनवलं?
चॉकलेट स्टिक वॉफल्स आहेत, पॅनकेक्स आहेत.
ओके, काय प्राइस आहे याची?
स्टार्टिंग 50-60 पासून स्टार्टिंग.
50-60 रुपये. चालेल, thank you. हे बघा, रबडी कुल्फी आहे 40 रुपयाला. हे बघा, हे काय आहे? फालुदा.
फालुदा ice cream with cream, Ice cream with cream
अच्छा, ice cream. कितने का है आईस्क्रीम विथ क्रीम?
200.
200 रुपये स्टार्टिंग रेट. हे बघा, 200 रुपये. हे बघा, हा एक प्रोडक्ट आहे. हे बघा, ही 70 रुपयाला. ही कोणती आहे?
करतो मी फोन.
आंबा पोळी आहे, ताटातली आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे.
आंबा पोळी. ही फणस पोळी 70 रुपये.
हा, हे ताटातले आहेत.
आणि ही कोणती आहे?
हे जांभळाचे आहे.
ही जांभळाची आहे, 70 रुपये.
हा, हे एक बघा वसईचे सुकेळी.
ही कोणती? सुकी केळी.
हा,
कितीला आहे?
ते 150 रुपये पाव आहे.
हे 150 रुपये पाव.
150 रुपये पाव.
वेगळे आयटम बघा.
हे कितीला आहे बॉटल?
190ला आहे.
190.
रेडी टू ड्रिंक सरबत आहेत.
कितीला आहे ते सरबत?
20-20 रुपयाची चार फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, 20 रुपयाला एक बॉटल.
कोकम, हा
4 फ्लेवर आहेत ना? कोकम, मँगो आणि कोणत्या कैरी आहे.
कैरी
आणि कॅशू ॲपल आहे गोंडूचं.
कॅशूनट आहे.
ओके, चालेल, thank you. हा बघा, हा पण एक पूर्ण इकडे लाकडाची खेळणी आहे. दादा, हे काय आहे?
शेवगं आहे, शेवगं शेवगं हे 2200 रुपये.
शेवगळ. कितीला आहे ते? 2200 रुपयाला आहे.
सागामध्ये
सागामध्ये आहे का ते? आणि ही कितीला आहे?
400 रुपये.
ही 400. आणि हे काय आहे?
हे आपलं चपाती बनवायचं.
चपाती बनवायचं आहे.
हा,
कितीला आहे ते चपाती बनवायचं?
ते 2200 रुपये.
ते पण 2200 रुपये.
हा, सागामध्ये.
सागामध्ये आहे ना ते पण? फणी?
आणि 100 रुपये नीमकोम आहे.
अच्छा, नीमची आहे काय?
हा, चौरंग आहे 4900.
100 रुपये. 4900 चौरंग.
हा, हा 4500.
तो खालचा 4500. हे चॉपिंग बोर्ड आहेत ना?
शॉपिंग बोर्ड आहे तो 650 आणि हा 1200.
कितीला आहे ते? 650. आणि दुसरी साईज आहे ती 1250. चालेल, thank you दादा. हा बघा, हा तूप आहे तिकडे आरुषी. हे अर्धाचं कितीला आहे दादा?
अर्धा तर 440 आणि 1 लिटर 860 रुपये.
अच्छा, 1 लिटर 860 आहे आणि 440ला अर्धा आहे. आणि हे 5चं आहे ना?
5 लिटर आहे तो 4250.
5 लिटर कितीला आहे? 4250. आणि कंदी पेढे
कंदीपेढे पाव किलो 170, 70ला पाव.
170 पाव किलो. आणि हे लाकडी घाण्याचं तेल आहे ना सगळं?
लाकडी आणि शेंगदाणा तेल आहे, करडई आहे.
हे कितीला आहे शेंगदाणे?
शेंगदाणा तेल 350 रुपये 1 लिटर.
350 रुपये 1 लिटर.
हे लाकडी घाण्याचं आहे.
लाकडी घाण्याचं आहे ना? आणि काय खोबऱ्याचं
खोबरेल तेल 540 रुपये लिटर.
540 रुपये लिटर. Thank you.
21 डिसेंबर 2023 ते 24 डिसेंबर 2023 या 4 दिवसात पार पडणारा खास
हा बघा, हा स्टॉल एक आहे. दादा, याची काय प्राइस आहे?
1000 रुपये.
मराठमोळ्या लोकांकरता अस्सल मराठमोळा खजिना म्हणजेच अस्तित्व एक पाऊल प्रकाशाकडे, अर्थात जत्रा महाराष्ट्राची मराठमोळ्या दर्शनाची आपल्याकरता चारही
अच्छा, 1000 रुपये. सुंदर आहे. आणि हा दिवा?
हा 350 रुपयाला आहे.
दिवस सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्र 10 पर्यंत हा संपूर्ण सोहळा
हा मोशन वरती चालू होतो या प्रकारे.
अच्छा,
तुमची मोशन झाली की चालू होणार 60 सेकंद, 30 सेकंद, किंवा तुम्ही कंटिन्युअस पण स्लाइटली ऑन ठेवू शकता याला.
आपल्याकरता खुला आहे. आणि मला वाटतं अगदी विविध महाराष्ट्रातल्या सर्व अस्सल मराठमोळ्या मातीतलं सर्वच
350.
ब्राईटनेस तीन मोडमध्ये,
असणारा खमंग असा ठेवा तुमच्यापर्यंत आहे.
अच्छा, 3 मोडमध्ये.
त्यासोबतच महाराष्ट्रातल्या स्वराज्यातल्या असणाऱ्या
ब्लॅक आणि व्हाईट कलर.
हे कितीला आहे?
सर्वच पुरातन आणि
हा 300 रुपयाला आहे.
300 रुपये.
तसंच असणाऱ्या ऐतिहासिक शस्त्रांचा साठा देखील आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. त्यामुळे 4 दिवस सहकुटुंब सहपरिवार येऊन अस्तित्वात
आणि हे दादा
सोलार कंदील आहे, 500 रुपये.
एका पाऊल प्रकाशाकडे जाणार आपण देखील तुमच्यासोबत एक पाऊल नक्कीच घेऊया.
Night lamp, study lamp, emergency lamp, 7 colour त्याच्यामध्ये, 7 मोड्स आहेत, 2 बॅटरीज आहेत, 4000 mAhच्या 2 बॅटरी.
आणि त्यासोबत रंगमंचावरती महाराष्ट्रातील सर्वच ख्यातनाम अशा कलाकारांची अदाकारी
किती? 2200 रुपये.
500 रुपये.
देखील आपल्याला इथे अनुभवायला
अच्छा, 500 रुपये.
2000ची एक बॅटरी, अशी 2 बॅटरी 4000 mAhच्या बॅटरी आहेत.
मिळणार आहे. त्यामुळे या सोहळ्यात सामील व्हा.
अच्छा, हे बघा 500 रुपयाला. आणि कलर मध्ये दोन आहेत, एक ब्राऊन कलर आहे आणि हा एक पिस्ता कलर आहे.
सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आजचा हा पहिला दिवस थोड्याच वेळात नियोजित आणि आमंत्रित मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा हा उद्घाटन समारोह इथे पार पडेल.
आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे, कुर्तीचा आहे, खादी कुर्ती आहे. कसं आहे खादी कुर्ती?
अगदी आज इथून सर्वच जण जाताना अस्सल मराठमोळा ठेवा, प्रत्येक गोष्टीत मराठीपणे जतन करणारा प्रत्येक ह्या आमच्या स्टॉल्स धारकांकडे जाऊन निश्चितपणे भेट घ्या.
2000ला लॉंग कुर्ती. आणि शॉर्ट टॉप? शॉर्ट टॉप 1000ला आहे. आणि ही?
आणि 2023 हे वर्ष सरत आलंय म्हटल्यानंतर 2023च्या या सरत्या वर्षाला रामराम करताना अगदी एक छानशी आठवण देखील अस्तित्वाकडे निश्चितपणे आपण आपल्याकडे ठेवा.
अच्छा, ब्लॉकमध्ये ते 1850 मॉडेलमध्ये, आणि हे आहे ते 1000ला आहे. हे 500ला आहे.
अर्थात अस्तित्व एक पाऊल प्रकाशाकडे, जत्रा महाराष्ट्राची मराठमोळ्या दर्शनाची.
आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे ज्वेलरीचा आहे हा पण.
सहप्रायोजक इंडियन ऑइल, सहयोग LIC, सहयोग New India Insurance, outdoor media partner Bright Outdoor Media Limited, media partner Maharashtra Times Culture Club, holiday partner Club Mahindra, gift partner
कशी कुर्ती? अच्छा, 550 रुपयापासून ते 2000 पर्यंत आहे. कितीला आहे? 120,
Peshwai, विशेष सहकार्य गोल्डन ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंग.
180.
या सर्वांच्या विशेष सह प्रायोजकांना सहकार्यानं अगदी हा चारही दिवस दादरवासियांकरता, प्रभादेवी वासियांकरता किंवा अगदी शिवाजी पार्कमध्ये येणाऱ्या प्रत्येक मराठमोळ्या असणाऱ्या रसिकांकरता चारही दिवस ही मेजवानी खुली आहे.
ही कितीला आहे ब्लॅकमध्ये? अच्छा, 900 रुपये. आणि हा बघा, हा पण एक स्टॉल एक ज्वेलरीचा आहे. आणि हे बघा, इकडे साड्या आहेत.
येऊन याचा आस्वाद निश्चित घ्या.
ही साड्यांची काय प्राइस आहे?
हे 800 लिनन कॉटनमध्ये आहे.
800 रुपये. लिनन कॉटनमध्ये आहे ना.
हे क्रीपमध्ये ब्लॅक मकर संक्रांतीसाठी आपण आणलंय.
ही मकर संक्रांतीसाठी कितीला आहे ही?
हां, ही पण 800 आहे.
ही पण 800 रुपये.
हां, हे पेशवाई आहे, पेशवाई सिल्कमध्ये 1500.
पेशवाई कितीला आहे? 1500.
हे त्यातले कलर आहेत.
हे कलर आहेत ना, हा कलर सुंदर आहे, छान. हे 1500ची रेंज आहेत ना.
1500चे आहे. हे ब्रोकेडमध्ये आहे.
हे ब्रोकेटमध्ये कितीला आहे?
550.
550. अच्छा, हे बघा, खूप सुंदर कलर आहे पण ब्रोकेटमध्ये 550च्या रेंजमध्ये. आणि सगळे विथ ब्लाऊज आहेत ना या?
With blouse piece.
हा पण कलर छान आहे. आणि शर्ट कितीला आहे?
Kurtis आहेत ती.
ही कुर्तीज आहे 480 रुपये.
हां.
आणि ही कितीला आहे? 750 रुपये. आणि ही कितीला आहे? ही पण 750 रुपयाला आहे. मस्त आहे.
सेट पण आहे दुपट्टा.
सेट कितीला आहे विथ दुपट्टा?
850 पासून स्टार्ट आहे आणि डेली वेअर 650 पासून.
850 रुपयापासून स्टार्टिंग आहे. अच्छा, डेली वेअर 650 रुपये.
हा.
हा बघा, हा पण मंगळसूत्र मस्त आहे. हा कितीला आहे मंगळसूत्र? 400 रुपये. हे विथ इयरिंग आहे का फक्त मंगळसूत्र?
फक्त मंगळसूत्र.
फक्त. आणि हे कितीला आहे?
ते 500 विथ इयरिंग.
हे 500 आहे. अच्छा, विथ इयरिंग्स. आणि हे 450 रुपये.
हे 450. मायक्रो प्लेटेड आहे.
अच्छा, मायक्रो प्लेटेड. आणि हे कितीला आहे?
ते 500.
500 रुपये. आणि इयरिंग्स कितीला स्टार्टिंग आहे?
100ला.
अच्छा, यातले कुठले घ्या 100 रुपये. छान आहे. आणि हे मंगळसूत्राची स्टार्टिंग
350 पासून स्टार्ट आहे.
350 रुपयापासून स्टार्ट आहे. चालेल.
आणि ठुशी आपल्याकडे 80ला आहे.
कितीला आहे ठुशी?
80 रुपये With earring.
80 रुपये विथ इयरिंग्स. हे बघा 80 रुपयाला. आणि हे चोकर
हे 150.
150 रुपये. ठीक आहे. रिंग आहेत ना?
हे हां, फिंगर रिंग्स आहेत.
कितीला आहे फिंगर रिंग?
हे 70, 70ला.
अच्छा, 70 रुपये. चालेल, चला thank you.
नाही, हे पॅटर्न वेगळे आहे.
हा स्टॉल नंबर भक्ती फॅशन.
स्टॉल नंबर तर नाही आहे तरी फॅशन म्हणून.
हा चालेल. हा बघा, हा एक स्टॉल नंबर आहे. पहिले हा आता इथे गर्दी आहे, तर पहिले आपण हा कव्हर करूया. आणि हे बघा इकडे सगळे असे प्रिंटेड टी शर्ट आहे बघा, M L XL.
वो सॉफ्ट है ना, वो प्रिंटिंग.
दादा काय प्राइस आहे टी शर्टची?
400.
400 रुपये. कोणती पण
कोणती?
सगळ्या साईज ना?
सगळ्या साईज हो.
किती लास्ट साईज कोणती आहे? Double XL.
Double XL.
हे बघा 400 रुपयाला आहे, कोणतीही साईज घ्या. आणि हे दादा मॅग्नेट 50 रुपयाला हे मॅग्नेट आहे बघा.
ते 50 आहे.
छान, 400 रुपयाला चांगली टी शर्ट आहे, कॉटनमध्ये आणि प्रिंटमध्ये पण आहे बघा, सगळे प्रिंट आहे. हे त्यांचं आहे ना बुक आहे बघा. हे बघा, हे असे सगळे प्रिंट आहे, लेटेस्टमध्ये आहे, मस्त आहे, छान आहे. हा बघा, आणि इकडे बघा ब्लाऊज आहेत रेडीमेड. आणि बघा ही ज्वेलरी आहेत. याची काय प्राइस? अच्छा, 450 रुपयाला आहे. हे बघा हे 350 रुपयाला आहे. हे 200 रुपयाला आहे. हे बघा हे 350 रुपयाला आहे. हा बघा हा 450 रुपयाला आहे. हे बघा हे एक 300 रुपयाला आहे.
फॅब्रिक पण
हे पण 350 रुपयाला आहे. सुंदर साडी आहे.
कॉन्ट्रास्ट घाला ब्लाऊज रेड छान वाटेल.
त्याला ब्लाऊज पीस असेल, ब्लाऊज पीस
हो, याला पण आहे ब्लाऊज पीस. कॉन्ट्रास्ट रेड घालून 1800.
ह्याची काय प्राइस आहे साडीची? 1800.
1800.
किती?
1800.
1800 ना? हो. आणि ब्लाऊजची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
कसं काय काय प्राइस याची?
तो इथे प्राइस 350 पासून 1500.
अच्छा, 350 पासून ते 1500 पर्यंत ब्लाऊज आहे रेडीमेड.
हो का. आजचा हा पहिला दिवस आहे आणि आपण सगळे स्टॉल कव्हर केलेले आहेत. आणि हे बघा, इकडे आहे ना आता 6च्या नंतर आहे ना डान्स परफॉर्मन्स आहे आणि नंतर लाईव्ह गाणे आहेत. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.